नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणत होते बेंगलोर कांदा मार्केटचा जो बाजारभाव आहे ते पण सांगत चला, तर आज त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील भरपूर शेतकरी असे आहेत की बेंगलोर मार्केटला कांदा घेऊन जात असतात आणि तिथली काय परिस्थिती आहे त्यांना माहिती नाही आहे. तर त्यासाठी आपण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज बेंगलोर मार्केटमध्ये जवळजवळ 285 गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र स्टेबल आहे आणि या आवकमुळे कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे बेंगलोर कांदा मार्केटमधला. ठीक आहे. तर बेंगलोर कांदा मार्केटमध्ये कर्नाटकचा कांदा निपाणी, विजापूर आणि महाराष्ट्राचा कांदा बीड, नगर या साईडचा कांदा बेंगलोर मार्केटला येत असतो. तर त्यामध्ये कर्नाटक कांद्याला निपाणी जो आहे ते 2000 ते 3200 रुपये दरम्यान आज विकला गेलेला आहे. आणि विजापूरचा जो कांदा आहे तो 1500 ते 2800 रुपये दरम्यान विकला गेलेला आहे. आणि महाराष्ट्रातील जो कांदा आहे जो गरवा टाईपमधला तो नगर आणि बीडमधला जो काही कांदा आहे तो, आणि तो फुल साईज जो कांदा आहे म्हणजे सुपर गोल्ड म्हणला जातो त्याला, ते 2900 ते 3100 रुपये दरम्यान आज बेंगलोर मार्केटला विक्री झालेली आहे. आणि सुपर गोळा माल जो आहे तो 2900 ते 3000 आणि बिग साईज जो कांदा आहे 2800 ते 2900, मुक्कल कांदा जो आहे 2700 ते 2800 रुपये, मीडियम कांदा जो आहे 2400 ते 2600 रुपये आणि गोल्टा जो आहे 1800 ते 2200 रुपये, जोड कांदा जो आहे 1500 ते 2000 रुपये दरम्यान आज बेंगलोर मार्केटमध्ये कांदा विक्री झालेला आहे. तर हा होता बेंगलोर मार्केटला कांदा बाजारभाव. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठल्या मार्केटचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे ते पण कमेंट करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे ते पण कमेंट करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.